एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त कामगार मेळावा व श्रम प्रतिष्ठान सन्मान सोहळ्याचं आयोजन. कामगार नेते काशीनाथ नखाते. कामगारांचा सन्मान करण्यासोबतच कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवता यावा, कामगारांचं समाजात स्थान अधिक मजबूत व्हावं या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. कोणत्याही देशाच्या विकासात मजुरांची भूमिका महत्त्वाची असते. प्रत्येक कामाचं क्षेत्र कामगारांच्या मेहनतीवर अवलंबून असतं. कामगार कोणत्याही विशिष्ट क्षेत्राला चालना देण्यासाठी कठोर परिश्रम करतात. याच मेहनतीचं श्रम साफल्य व्हावं या कारणानं पिंपरी चिंचवड शहरातील कष्टकरी संघर्ष महासंघ, महाराष्ट्र क्रांती कष्टकरी असंघटित कामगार कल्याणकारी संघ कामगार नेते काशीनाथ नखाते यांनी सालाबादप्रमाणे सर्व जिल्हा अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या श्रमाला अनुसरून विशेष पुरस्काराचं आयोजन केलंय. सर्व क्षेत्रातील कामगारांमधील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कामगारास श्रम प्रतिष्ठान पुरस्कार म्हणून गौरवण्यात येणार आहे. एक मे कामगार दिन या दिनानिमित्त कामगार मेळावा आयोजित करून सदिच्छा देत आहेत.
मे कामगार दिन व महाराष्ट्र दिन या दिनानिमित्त कामगार मेळावा व श्रम प्रतिष्ठा पुरस्कार याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यातील कष्टकरी कामगारांना एक मे जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थातच महाराष्ट्रामध्ये काम करणारे, राष्ट्रनिर्मिती राज्यनिर्मितीसाठी ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे कष्टकरी कामगार यांच्या श्रमातून घामातून हा राष्ट्र घडते. अशा कष्टकरी कामगारांचा सन्मान, यथोचित सन्मान करणे हे आमचं परम कर्तव्य असं समजतो. म्हणून घरेलू कामगार, बांधकाम कामगार, रिक्षा चालक, कंत्राटी कामगार, सफाई कामगार अशा विविध असंघटित कामगारांचा पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे आणि अत्यंत आनंदाचा वातावरणामध्ये हा पुरस्कार सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. हे जे दोन उद्दिष्ट आहेत की ज्यांनी विशेष नैपुण्य निर्माण केलेलं आहे, जे आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देतात, उच्च विभूषित करतात, अशा लोकांचा सन्मान होणं हे कर्तव्य आहे. म्हणून आम्ही हा स सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मला महाराष्ट्र राज्यातील कष्टकरी कामगारांना, श्रमिकांना नम्रतेचं आवाहन करायचं आहे की की बाबांनो, आपण ज्या ठिकाणी काम करता, ज्या ठिकाणी काम करत असताना कामाची जी जागा सुरक्षित आहे का, आपण काम सुरक्षित आहोत का, हे पाहणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्र राज्यातील असंघटित कामगारांची अपघाती मृत्यूचे प्रमाण गेल्या काही वर्षामध्ये वाढलेलं आहे. माझी विनंती आहे की आपण सुरक्षित काम करा, सुरक्षित साधनांचा वापर करून काम करा, हेच आपणास आवाहन आहे. धन्यवाद.